S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
चला तर आपण सुरू करूयात. आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे आणि ट्रिक्स. ट्रिक्सच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. सुरुवातीला आपण लिहून घेऊयात नंबर वाईज उंचीनुसार, तर ती कुठली कुठली आहेत. तर चला, पहिले आहे, सर्वांनाच माहिती आहे, कळसुबाई. आपण अगोदर लिहून घेऊयात उंचीनुसार किंवा कुठल्या जि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणते शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे लिहूयात आपण. या शिखरांची उंची, ते जिल्हा. तर आता कळसुबाई शिखराची उंची आहे किती आहे तर आपल्याला माहितीच आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर, ही मीटरमध्ये आहे, सोळाशे सेहेचाळीस मीटर. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे कळसुबाई हे शिखर तर अहमदनगर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा अहमदनगरच आहे. आता बघूयात दोन नंबर साल्हेर. साल्हेर या शिखराची उंची किती आहे तर या शिखराची उंची आहे पंधराशे सदुसष्ट मीटर. एकदाच आपण लिहिलेलं आहे, मीटरमध्ये आहे याची उंची पंधराशे सदुसष्ट मीटर. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर नाशिक. ओके, चला तर तीस तीन नंबर बघूयात क्रमवारीनुसार. तर तीन नंबरला आहे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे शिखर, या शिखराची उंची किती आहे तर चौदाशे अडोतीस मीटर. ते आपण लिहून घेऊयात, चौदाशे अडुसष्ट चौदाशे अडोतीस मीटर. तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर सातारा. चार नंबरला कुठले आहे तर शिखर तर हरिश्चंद्रगड आहे.
हरिश्चंद्रगड म्हणजे आपण उंचीनुसार बघणार आहोत की एक नंबरला आहे कळसुबाई, दोन नंबरला आहे साल्हेर, तीन नंबरला महाबळेश्वर, चार नंबरला हरिश्चंद्रगड. माझ्याकडनं चुकून सप्तशृंगी लिहिलं गेलं होतं, तर ते पाचव्या क्रमांकावरती आहे. आपण लिहूयात सप्तशृंगी हे शिखर. आता हरिश्चंद्रगड या शिखराची उंची बघूयात किती आहे तर चौदाशे चोवीस. किती आहे तर चौदाशे चोवीस मीटर. ते कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि सप्तशृंगी हे शिखर, या शिखराची उंची किती आहे तर चौदाशे सोळा मीटर. ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर नाशिक या जिल्ह्यामध्ये सप्तशृंगी हे शिखर आहे. आता आपण बघूयात सहा नंबरला तर तोरणा हे शिखर आहे. सप्तशृंगी या शिखराच्या नंतर कमी उंचीचे. तर तोरणा या शिखराची उंची किती आहे तर चौदाशे चार मीटर. तोरणा हे शिखर पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. तोरणा हे शिखर पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघूयात आपण अस्तंभा. अस्तंभा नावाचे शिखर, या शिखराची उंची किती आहे तर तेराशे पंचवीस, तेराशे पंचवीस मीटर. या तर अस्तंभा हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर नंदुरबार. कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे तर नंदुरबार. मी तुम्हाला हा चार्ट अगोदर फक्त यासाठी लिहून देत आहे की कोणते शिखर, त्या शिखराची उंची व ते शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हा आपण एकदा चार्ट बनवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक अशी छानशी ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला सर्व शिखरे उंच क्रमवाईज लक्षात राहतील आणि त्याचा तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये फायदा होईल. आता आपण बघूयात त्र्यंबकेश्वर आठ नंबरला. त्र्यंबकेश्वर हे शिखर, या शिखराची उंची किती आहे तर तेराशे चार, तेराशे चार मीटर. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटली किंवा त्यावरून तुम्हाला काही शिकण्यास भेटले का, तर तुम तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर नऊ नंबरचा आपलं जो जे शिखर आहे ते आहे तौला नावाचे शिखर.
परीक्षेच्या दृष्टीने सर्व महत्त्वाचेच आहे. आता आपण बघूया तौला या शिखराची उंची किती आहे तर बाराशे एकतीस मीटर. त्यानंतर तौला हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे, नाशिक. दहा नंबरला बघूयात आपण वैराट. वैराट नावाच्या शिखराची उंची किती आहे तर अकराशे सत्याहत्तर मीटर. तर वैराट हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर अमरावती, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. आता आपण बघूयात चिखलदरा. या शिखराची उंची किती आहे तर अकराशे पंधरा मीटर. तर हे शिखर सुद्धा अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे, अमरावती. आणि शेवटचे आपले जे शिखर आहे ते आहे हनुमान. हनुमान हे जे शिखर आहे त्या शिखराची उंची आहे एक हजार त्रेसष्ट मीटर आणि ते धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. तर आता तुम्ही बघितले आहे की मी पूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे लिहिले आहे आणि त्यावरती आपण ट्रिक्स बघणार आहोत. त्या अगोदर आपण बघूया शिखरे बघितले आहे, शिखरे त्यावरील उंची मीटरमध्ये आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत. तर तुम्ही या व्हिडिओचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. आता आपण बघणार आहोत यावरील ट्रिक्स. चला तर आपला मेन पॉईंट आहे आता आपण आत्ताच बघितले महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे. आता आपण बघणार आहोत त्यावरील ट्रिक्स. ट्रिक्सच्या माध्यमातून लक्षात ठेवणार आहे जेणेकरून तुम्हाला इतर कुठल्याही एक्झामसाठी याचा नक्कीच फायदा होईल. तर आता बघूयात आपण एक नंबरला. तर एक नंबरला आहे क, नंतर सा, नंतर मी, त्यानंतर क सा मी, ह स तो. इथपर्यंत आपल्याला ट्रिक्स माहिती होती. पण मित्रांनो हे परीक्षकांना सुद्धा माहिती आहे की मुलं फक्त इथपर्यंतच अभ्यास करतात. या समोरील त्यांना उंचीनुसार शिखरे किंवा त्याची उंची किंवा तो कुठ तो ते शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे त्यांना माहिती नाही. त्यामुळे आता परीक्षेमध्ये सुद्धा यानंतरचे शिखरे विचारले जातात. तर त्यानंतरचे आपण बघूयात कुठले आहे. तर ही ट्रि या ट्रिक्सचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आता आहे तिथे अ, त्यानंतर त्रे, हे न्यू फक्त नॉर्मल लिहिलेलं आहे, अत्रे, अत्रे, नी तिला, अत्रेंनी तिला इथं लिहूयात आपण, वी वेगळा आहे आणि चारले, आणि इथे एक आहे उद्गार, उद्गार टाकायचा आपण हं. आता आपण बघूयात तर आपले ट्रिक्स काय आहे. कसा मी हसतो, अत्रे अत्रेंनी तिला विचारले. कसा मी हसतो, अत्रेंनी तिला विचारले हं. तर आता जमेल. आता आपण लिहूयात पूर्ण. तर क म्हणजेच काय, तर कळसुबाई हे शिखर. त्यानंतर दोन नंबर दोन नंबरला आहे साल्हेर. त्यानंतर तीन नंबरला आहे महाबळेश्वर, महाबळेश्वर. नंतर आहे हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगड. तुम्ही या ट्रिक्सचा नक्की उपयोग करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. आता बघूयात स म्हणजेच काय, तर आपलं सप्तशृंगी, सप्तशृंगी. आणि तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या टॉपिक्सवरती ट्रिक्स किंवा व्हिडिओ हवे आहेत याचे मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला कळेल. आता आपण बघूयात तो, तो म्हणजेच काय, तर तोरणा. त्यानंतर अस्तंभा, अस्तंभा हे शिखर. त्यानंतर आहे त्रे म्हणजेच काय, तर त्र्यंबकेश्वर. त्यानंतर आहे तिला म्हणजेच काय, तर तौला. वी म्हणजेच काय, तर वैराट. चा म्हणजेच काय, तर चा म्हणजे चिखलदरा. आणि ह म्हणजेच काय, तर हनुमान. असेही मी तुम्हाला माझ्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे व त्यावरील ट्रिक्स. क सा मी ह स तो, अत्रेंनी तिला विचारले.
इथपर्यंत आपल्याला माहिती आहे कसा मी हसतो, पण त्यानंतरचा आहे अत्रेंनी तिला विचारले. अ म्हणजेच काय तर अस्तंभा, त्रे म्हणजेच काय तर त्र्यंबकेश्वर, तिला म्हणजेच काय तर तवला, वी म्हणजेच वैराट, चारले म्हणजेच काय तर चिखलदरा आणि ह म्हणजेच काय तर हनुमान. तर तुम्ही एकदा परत रिव्हिजन करा. कसा मी हसतो, अत्रेंनी तिला विचारले. तर तुम्हाला माझी ही ट्रिक्स कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि S D publication S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.